नमस्कार, Banjara Live आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. सिडको अधिकाऱ्यांनी केली न्यायालय आदेशाची अवमानना. तुर्भे नवी मुंबई सिडको अधिकाऱ्यांची बेकायदेशीर तोडक कारवाईवर ठाणे न्यायालयाने स्टेटसको ऑर्डर दिले असताना सिडकोने कडक थंडीत उघड्यावर राहण्यास लाचार असलेले गरीब मजुरावर बेकायदेशीर अत्याचार करण्याचे सत्र चालूच ठेवले आहे. ठाणे न्यायालयाने दिलेल्या स्टेटसको आदेशाला सिडकोने दिली केराची टोपली. तुर्भे नवी मुंबई येथील सेक्टर चोवीसमध्ये पस्तीस ते चाळीस वर्षापासून वसलेले गोर बंजारा समाज व मराठा गोर गरीब मजुरांचे सत्तावीस बारा दोन हजार अठ्ठावीस रोजी पक्के घर तोडून सिडको अतिक्रमण विभागाने त्यांना बेघर केले. मजुरांच्या घरावर तोडक कारवाई झाल्यामुळे त्यांना आपल्या लहान मुलं, मुली, अपंग, वयस्कर व्यक्तींना कडक थंडीत उघड्यावर राहण्यास लाचार केले आहे. मजूर व त्यांचे मुलबाळ थंडीच्या दिवसात उघड्यावर झोपण्यास लाचार झाले तरी सिडकोने ठाणे न्यायालयाने दिलेली स्टेटसको आदेशाला सिडकोने केराची टोपली दाखवून आपले बेकायदेशीर अत्याचार सत्र चालूच ठेवले आहे. सिडकोचे अवा अमानवीय कृत्य व माणुसकीलाही लाजवेल असे कृत्य केले त्याबद्दल त्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी तेथील मजूर करत आहेत. तसेच गोर बंजारा संघर्ष समिती भारतचे संयोजक व राज बंजाराचे संपादक रविराज राठोड देखील सतत गो गरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार व प्रयत्न करत आहे. पण बंजारा समाजाचे अनेक स्वयंभू नेते, पदाधिकारी, समाजसेवकांना या गोरगरिबावर झालेला अन्याय अत्याचार दिसत नाही का? ते लोक फक्त फेसबुक, व्हॉट्सअपवर स्टंट करणारे स्वयंभू नेत्यांना जर हे दिसत नाही आणि ते गरिबांना दुःखात काही करू शकत नाही तर अशा स्वयंभू नेत्याचा आता तरी समाज ओळखेल का? प्रतिनिधी राज राठोड, नवी मुंबई.